नमस्ते, Educraft Classes मध्ये मी हेमलता सचिन कोकरे BSc LLB तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये विविध स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले गेलेले प्रश्न सोडवणार आहोत. त्यामध्ये मागचे दोन व्हिडिओ आपण डायरेक्शन किंवा दिशा आणि आरशातील प्रतिमा यावरील घेतलेले आहेत आणि आजचा व्हिडिओ आपण पाण्यातील प्रतिबिंब हे कशा पद्धतीने दिसते, प्रत्येक प्रश्न हा खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी फक्त दोनच प्रश्न घेतलेले आहेत, पण खूप डिटेलमध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे हे व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न पाण्याच्या प्रतिबिंबावरील आला तरी सुद्धा तुम्ही सहज सोडवू शकाल. जास्तीत जास्त अवघड किंवा किचकट असणारे प्रश्न मी इथे घेत आहे आणि हे दोन प्रश्न व्यवस्थित पाहिले ना तुम्हाला कोणताही प्रश्न आला तरी तुम्ही इझिली सोडवू शकणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत पहा आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. हा अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूया. पहा, दोन प्रश्न दिलेले आहेत, प्रत्येकी दोन प्रश्न व्यवस्थित डिटेलच मी इथे घेणार आहे. पहा, प्रश्न आहे, खालील प्रश्नाकृत्यांचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते ओळखा. प्रश्नाकृती आहे ब्लॅक कलर मध्ये मी घेतलेली आहे पहिला आता, आणि हे ग्रीन मध्ये आहेत ते पर्यायी आपल्याला आकृत्या दिलेल्या आहेत. आता पहिली आकृती आपण घेऊया. पहिली आकृती, आता पाण्यातील प्रतिबिंब आपण ह्या पाण्यातील म्हणजे ह्या आकृतीच्या खालीच आकृती सोडवून घेऊया. हा चौकोन आहे ना तो आहे तसाच इथे पाण्यामध्ये दिसणार आहे, कारण त्याला कोणतीही बाजू, चारी बाजू त्याच्या समान आहे, त्याच्यामुळे तो आहे तसाच आपल्याला इथे चौकोन दिसणार आहे. त्याच्यानंतर पुढे हा गोल आहे ना तो आहे असाच दिसणार आहे. हा गोल आहे असाच आपल्याला इथे दिसणार आहे. थोडीशी आकृतीची साईज मी छोटी केलेली आहे, इथे आहे तसंच दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही वरची बाजू आहे ना ती खाली दिसणार आहे, म्हणजेच आपण या पद्धतीने आपल्याला हे टोक आहे ते खाली घ्यायचं आहे. हे एकदम सोपं आहे. हे टोक आपण आहे असे इथे खाली घेणार आहोत आणि आहे अशी आकृती आपण इथे काढणार आहोत. आता पहा, ही आकृती आपल्याला आधी आपलं इथे उदाहरण आपण सोडून घेतलेलं आहे. आता दुसरा भाग त्यातला पहा, दुसरा आहे तो म्हणजे हा ठिपका आणि हा ठिपका किंवा हा जो कोन बनलेला आहे ना तो कोन कसा येईल. आता ही जी आकृती आहे एवढाच भाग आपण विचारात घेणार आहोत. हा ठिपका आहे ना तो इथे म्हणजे हा कोन इकडे दिसणार आहे आपल्याला, अशा पद्धतीने हा कोन इकडे दिसणार आहे आणि वरची बाजू आपल्याला इथे दिसणार आहे. हा वरचा ठिपका आपल्याला खाली दिसणार आहे आणि हे जे आडवा ठिपका आहे ना, आडव्या रेषेवरचा ठिपका तो आपल्याला वरती दिसणार आहे.
अशा पद्धतीने ही आपल्याला आकृती दिसेल. एकदम छोट्या साईजमध्ये मी इथे आकृती तुम्हाला काढून दाखवलेली आहे. आणि आता तुम्ही निरीक्षण करा, इथे प्रत्येक पर्यायामध्ये कोणता पर्याय आहे तो बरोबर आहे तो. आता तुम्हाला इथे समजलंच असेल की पाण्यातील प्रतिबिंब जेव्हा वरची बाजू असेल ती खाली दिसेल आणि खालची बाजू वरती दिसते. त्याप्रमाणेच आपल्याला पर्याय क्रमांक आपण निरीक्षण करायचं आहे. जरी आपल्याला उत्तर सापडलं असेल ना तरी सुद्धा सर्व पर्याय आपण चेक करून घ्यायचे आहेत. आता पहा, इथे पर्याय क्रमांक 1 हे आपल्याला इथे बरोबर आन्सर भेटलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपण गोल करून घेऊयात. इथे गोल करून घेतल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येणार आहे. जेव्हा एवढंच लक्षात ठेवायचं की जी वरची बाजू दिसते ना ती खाली कोणत्या आकृतीमध्ये आहे, आणि जेव्हा वर असेल कोणताही टिंब असू द्या एखादा किंवा रेषा असू द्या, कोणताही एखादी समजा कोन असू द्या, तिथे त्याचं टोक कुठे आहे, वर असेल तर ते खाली असेल, ते निरीक्षण शक्तीमध्ये तुम्हाला ऑब्झर्वेशन केल्यानंतर इथे व्यवस्थित समजणार आहे. त्याप्रमाणे हा टिपका इथे येणार आहे, खालची जी बाजू आहे ती वरती येणार आहे आणि वरची बाजू खाली येणार आहे. त्या पद्धतीने इथं आपल्याला हे आन्सर भेटलेलं आहे. तशाच पद्धतीने आपण दुसरी आकृती पाहूया. दुसरी आकृती पण आपण इथे समजून घेऊयात. पहा, चौकोन आहे असं दिसणार आहे. चौकोनामध्ये काही फरक नाही कारण त्याच्या चारही बाजू समान आहेत, त्याला वर खाली काहीही सुद्धा फरक पडणार नाही कारण त्याची साईज एकच आहे. आता पहा इथे आता मात्र त्रिकोण आहे ना, त्रिकोणाचं टोक हे वरती आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला ते कसे दिसेल, बरोबर उलट दिसेल. म्हणजे हा जो चौकोन आहे ना, सॉरी त्रिकोण जो आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने इथे दिसणार आहे. आणि हा जो आयत आहे ना छोटासा तो इथे दिसणार आहे. हा आयत आपल्याला खाली दिसणार आहे. तशाच पद्धतीने आपल्याला बाकी ह्या दोन्ही चिन्हांमध्ये हा अधिक आणि हा जो शून्य आहे किंवा सर्कल आहे तो इथे आहे असाच दिसणार आहे. इथे आहे असाच आपल्याला आकृतीमध्ये दिसणार आहे आणि हा ठिपका जो आहे ना तो पण आहे असा दिसणार आहे. आता पहा, ही आकृती आपल्याला कोणत्या पर्यायामध्ये दिसते आहे ते पाहायचं. पहिल्यांदा सर्व पर्याय चेक करून घ्यायचे आणि आपल्याला मी जी ट्रिक सांगितलेली आहे ना, पाण्यातील प्रतिबिंब खालची बाजू वर वरची खाली, त्याप्रमाणे पहिल्यांदा लगेच आपण पर्यायामध्ये शोधायचं की वरची बाजू खाली कोणत्या पर्यायामध्ये दिसत आहे आपल्याला, तेच पर्याय फक्त आपण व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. इथे दिसते आहे का, इथे तरी प्रश्नच नाही. इथे, इथे आणि इथे हे संबंध दोन्हीमध्ये आहेत, यापैकी दोन्हीपैकी कोणती तरी एक आकृती आपल्याला 100% उत्तर आपलं बरोबर असणार आहे. मग आपल्याला इथे काय करायला पाहिजे की ही आकृती इथे मिळती जुळते आहे का पाहायचं. इथे ही आकृती आपल्याला मिळती जुळती दिसत आहे, त्या पद्धतीने ही पण आहे, परंतु इथे ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे. ऑब्झर्वेशन केल्यानंतर हे जे अधिकचं चिन्ह आहे ते ह्या दिशेला घेतलेलं आहे, उजव्या साईडला आहे, आणि जे सर्कल आहे किंवा शून्य जो आहे तो कुठे आहे? हे डाव्या साईडला आहे. ह्या आकृतीमध्ये तसं नाहीये, आहे असंच इथे ही तंतोतंत जुळणारी आकृती म्हणजे पर्याय क्रमांक 2 आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक 2 हा बरोबर उत्तर आहे. म्हणून त्याला भरीव गोल करून घेऊया.